Dnyanoba Mauli Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Mauli Tukaram, Dnyanoba Mauli माऊली तुकाराम.
माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली व ज्ञानोबा माऊली. चला संजय महाडिक फेटा बांधून यायचे पटकनी. फेटा बांधून या.
ज्ञानेश्वर सोपान बाबाजी शेट्टे यांनी आपला एकसष्ट हजार रुपयाचा देणगीचा आकडा या ठिकाणी जमा केला आहे. त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने जीर्णोद्धार कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. सर्वीकडे आनंदाचा माहोल आहे. या आनंदाचा सर्वांना आनंद घेण्यासाठी सर्वजण उपस्थित झाले आहेत. या ठिकाणी सर्व महिला भगिनी देखील फार या ठिकाणी फोटो सेशन करण्यामध्ये आनंद घेत आहेत. फोटो सेशन झाल्यानंतर पुढील आपला लगेच मिरवणुकीचा कार्यक्रम चालू करायचा आहे. सर्वांनी यामध्ये सहभागी व्हा. आता पाठीमागे कोणी थांबू नका, सर्वांनी पुढे पुढे यायचं इकडं. सर्वांना विनंती आहे, ज्या कोणी महिला फेटा बांधायच्या राहिल्या असेल त्यांनी बांधा, फक्त लहान मुलींना फेटा बांधू नका, कारण ते ठेवणार नाही जास्त वेळ. आणि फेटे कोणी सोडायचे नाहीत शेवटपर्यंत, मिरवणूक इथं येईपर्यंत कोणी फेटे काढायचे नाहीत. जेवायला बसल्यावर फेटे काढा, तोपर्यंत काढायचे नाही.
संतोष नवगिरे यांचा देखील फेटा बांधून या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांचे मेहुणे आले असतील शशिकांत लोखंडे तरी त्यांना विनंती करतो त्यांनी फेटा बांधण्यासाठी या ठिकाणी यायचंय. संतोष नवगिरेचा फेटा बांधा, कारण या मंडळींनी फार कष्ट घेतलेले आहेत. त्यांना म्हणजे त्यांच्या कष्टाला तोड नाही आणि त्यांनी काही पैसे वगैरे घेतले नाहीत. ते जवळजवळ एक एक हजार रुपये रोजाची माणसं आहेत, परंतु चार पाच दिवस त्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. दत्ता जाधव असेल, दत्ता रामदास जाधव यांचा या ठिकाणी फेटा बांधलेला आहे. बाकीच्या गावातल्या बऱ्याचशा तरुण मंडळींनी या ठिकाणी सहकार्य केलं, पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण काही त्या ठिकाणी त्यांचा फेटा बांधून सत्कार करत आहे. संतोष नवगिरे आणि दत्ता रामदास जाधव. संदीप राजापुरे पुढे असेल, आपल्या बराच वेळा पुकारलंय, विनंती आहे आपण चंद्रकांत ढगे आपली भेट घेण्यासाठी थांबलेले आहे, तिथं माईक जवळ या लवकर. संदीप राजापुरे. राऊत मॅडम पुण्यावाली मंडळी आली असेल तर त्यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी पाठवायचे. राऊत मॅडम आलेत का? आले असेल तर इकडे पाठवा. हे इथं चालू आहे बाजूला. थोडेसे मॅडम इकडे या.
आपला फोटो घे ना. काय राव, हाय का नाही?
हे ना बिंदोरवाली मंडळी आले का? बिंदोरवाली मंडळी नाही का? ठीक आहे. हे पहा, सुंदर असा देखावा. आता कोण आले मला माहित नाही नेमकी. आपल्या ज्ञानदा माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असा पांडुरंग आणि रुक्मिणी मातेचा देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. त्यांचे देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांच्या स्टाफ मॅडम मांगर मॅडम असतील, बारुळे मॅडम असतील, त्यांचे ज्ञानेश्वर कोंडाजी ढगे साहेब यांनी सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपयाची देणगी कमिटीकडे जमा केली. त्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत. हे ज्ञानेश्वर आणि सोपान हे दोन्ही मुलं मुंबई या ठिकाणी असतात. अतिशय रणसर परिस्थितीतून यांनी या ठिकाणी आपली मुंबई गाठली आणि चांगला प्रपंच केला. त्यांनी देखील सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचे स्वागत. ज्या मॅडम आहेत ना हायस्कूलच्या मॅडम, बांगर मॅडम असतील, पाचोरे मॅडम, यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. ललिता यादव आपला या ठिकाणी फेटा बांधायचा आहे. महिला मंडळी कोणी थांबू नका आता.
इथं जागेवर जागेवर थांबा, गडबड करू नका. थोडा देखाव पाठीमागे घेतला तरी चालेल, अजून पाठीमागे घ्या जरा बरोबर. फायनल सम्राट बबनदादा येवले यांनी या मिरवणुकीसाठी फक्त एक हजार रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. बबनदादांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जाधव सर, फापाळे सर, सर्व स्टाफ, शाळेचा सर्व स्टाफ यांनी पेटे बांधून घ्यायचे, त्यांचा सन्मान या ठिकाणी. यांनी पाहुण्यांचा देखील सत्कार करायचा आहे. यांनी एक हजार एकावन्न रुपयाची देणगी दिली आहे, त्यांचा सत्कार त्या दिवशीच बोलवलं होतं, परंतु तुम्ही आले नाही सत्काराला. हे आपले नवले परिवाराचे जाव आहेत यांनी पाहुणे. चला ज्ञानेश्वर पाहुणे म्हणणाऱ्यांनी पुढे या इकडं, देणगी पुकारू आम्ही नंतर. हा माईक घ्या पाहिजे तो तिकडं, तिथे एखादा माईक जर शिकायला असला. ज्ञानेश्वर खराडे गुरुजी यांनी देखील मिरवणुकीसाठी दोनशे रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. हे वेगळे मांडा, वहीत मांडा किंवा सरांकडे ज्या मांडायला ते. बबनदादा येवले यांनी एक हजार रुपये दिलेले आहेत, त्यांनी तसेच खराडे गुरुजी यांनी दोनशे रुपये मिरवणुकीसाठी दिलेत. आहे ना दादा, प्रभाकर दादा, तिकडे माईक आहे तर सखाराम दिल तिकडे माईक आहे ना, दिल सखाराम दिल तिकडं. चला फापाळे सर, जाधव सर, सर्वांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. सरांना पेटे बांधा, सरांना सुका दादा, सरांना पेटे बांधा. इकडे इकडे. गवळेश्वर नगरच्या आणि मायनर नऊच्या महिला आलेल्या आहेत, फेटे बांधून घ्या पटापट. एकतर लय उशीर केलाय तुम्ही, फेटे बांधून घ्या. घ्या, या शाली ठेवा इकडे सगळ्या. चला कोण कोण राहिले फेटे बांधायचे, बांधून घ्या फेटे. मायनर नऊच्या महिला मंडळ आलेले आहेत, त्यांनी फेटे बांधून घ्या लवकर. म्हणजे ज्या कोणी असतील त्या मायनर नऊच्या काय सर्व ज्या कोणी महिला राहिल्या असतील त्यांनी फेटे बांधून घ्या. फेटेवाले थोडे हात उचला.
फेटेवाल्यांजवळ गर्दी करू नका. आता सर्वांना फेटे बांधणार आहेत ते जे आता लेट उशिरा महिला आलेले आहेत. जवळ ज्या फेटेवाले ज्यांनी फेटे बांधले त्यांनी बाजूला होता इकडे. चला सगळे पुढे या. ज्यांनी फेटे बांधले त्यांनी पुढे या, बाकीच्यांनी फक्त थांबा. महिला मंडळी एकच विनंती करतो, फक्त स्टेजवर चप्पल घालून येऊ नका. स्टेजवर चप्पल घालून पुढे येऊ नका, विनंती आहे बरं का सर्वांना. लक्षात हे पहा ताप्यावाले सुनील बर्वे, काही महिला मंडळींना तिकडे पुढं पुढं वाजवा, त्यांना आनंद लुटायचा.